कधी कधी आपल्या लाईफमध्ये अशी एखादी व्यक्ती येते की ज्या व्यक्तीबरोबर आपण एकदम इमोशनली, आपण एकदम आपलं हार्ट टू हार्ट आपण कनेक्ट होऊन जातो. आपल्या लाईफचा एक भाग बनते ती व्यक्ती. आपण मनाने, आपल्या हृदयाने सगळ्या गोष्टींचा एक भाग बनवतो त्या व्यक्तीला. आणि नंतर मित्रांनो, एक दिवस अचानक काहीही न सांगता एकदम बोलणं बंद करते ती व्यक्ती. आपल्याशी आपल्या कॉलला उत्तर देणार नाही, आपल्या मेसेजला पाहून न पाहिल्यासारखं करणार. आणि आपण एकदम विचारांच्या ह्याच्यामध्ये अडकून जातो की माझं काय चुकलं ह्याच्यामध्ये. पण मित्रांनो, आणि स्पेशली इमोशनल पर्सनला तर खूप त्रास होतो या गोष्टीचा, कारण की कुठलीही गोष्ट न क्लिअर करता, कुठली स्पष्ट न करता ती व्यक्ती आपल्या लाईफमधून निघून जाते आणि आपलं मन तुटतं मित्रांनो, म्हणजे आपल्याला खूप हर्ट होतं त्या गोष्टींचा. तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? कारण की पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, ती व्यक्ती आपल्याला जर सोडून जात असेल तर ती त्याची चॉईस आहे त्या व्यक्तीची. मग ती तुमचा एखादा बेस्ट फ्रेंड असू शकतो की तुमच्याबरोबर खूप चांगली मैत्री होती, किंवा जर म्हणजे मुलींसाठी एखादी त्यांची बेस्ट फ्रेंड असू शकते, किंवा मे बी तुमची गर्लफ्रेंड असू शकतो, किंवा तुमचे बॉयफ्रेंड असू शकतो. लाईफमध्ये असे कुणी एखादं चांगलं रिलेटिव्ह असू शकतं किंवा फ्रेंड्स असू शकतात, कोणी असू शकतं अशी व्यक्ती की ते अचानक एकदम बोलणं बंद करून टाकते आणि आपण कन्फ्युज्ड, आपल्याला लक्षात येत नाहीये की बाबा ह्याच्यात माझं काय चुकलं, मी काय चूक केली. आणि समोरची व्यक्ती सगळ्यात वाईट काय माहितीये, बऱ्याच लोकांना जे स्पेशली इमोशन्स खूप त्यांचे खूप इमोशनल आहेत, खूप भावनिक आहेत, त्या लोकांना तर खूप या गोष्टीचा त्रास होतो, कारण की त्यांना हे कळतच नाही की मी काय चूक केली याच्यामध्ये. मित्रांनो, खरं सांगायचं तर ट्रू फ्रेंड्स खूप खूप म्हणजे खूप चांगले मित्र हे खूप रेअर असतात, खूप रेअर असतात. आणि तुम्हाला असे फेअर वेदर फ्रेंड्स म्हणतो आपण त्याला, की फेअर वेदर फ्रेंड्स म्हणजे काय, की जेव्हा सगळं चांगलं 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 असतं त्यावेळेस असे खूप फ्रेंड्स मिळतात आपल्याला आपल्या लाईफमध्ये. पण मे बी काही टफ टाइम किंवा सिच्युएशन असेल, काही आपण काही सिच्युएशनमध्ये असेल, त्यावेळेस बरेचसे सो कॉल्ड फ्रेंड्स आपला त्या सिच्युएशनचा फायदा घेत असतात. पण जे खरे मित्र असतात ना, ते त्या सिच्युएशनचा कधीच फायदा नाही घेणार, कधीच फायदा नाही घेणार. त्यांना ती खूप हर्ट होईल जर आपण पेनमध्ये असाल, आपलं काही सिच्युएशन असेल, आपलं काहीतरी पेन पॉईंट असेल किंवा काही ना काहीतरी अशी सिच्युएशन आहे आपली, मे बी फायनान्शियल रिलेशनशिपमध्ये किंवा काय, तर ती व्यक्ती आपलं जर खरंच खूप ट्रू फ्रेंड असेल किंवा जर आपल्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट व्यक्ती आहे, ती आपली साथ त्यावेळेस सोडणार नाही कधीच आणि आपली मजा नाही बघणार.
तर काही गोष्टी आहेत मित्रांनो ज्याच्या आपण बोलूयात. एक दोन चार टिप, महत्वाच्या टिप्स मी तुमच्याशी नक्की शेअर करतो की आपण अशा सिच्युएशनमध्ये काय करायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंटचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, low self confidence, anxiety, depression आणि लोनलीनेस, भीती वाटणे किंवा मोटिवेशनची एकदम कमतरता झालेली असते. आणि या आपल्याला असं वाटत असतं की आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जावं, 180 डिग्रीनी बदलावं. पण मित्रांनो, आपलं आयुष्य बदलण्यासाठी आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना लाईफ ट्रान्सफॉर्म व्हावं, पूर्ण लाईफ माझं ट्रान्सफॉर्मेशन मला पाहिजे. पण मित्रांनो, त्याची सुरुवात सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन होईल. आपलं आयुष्य जर आपल्याला बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल. आणि त्याच्यासाठीच मी एक 2 तासाचं अतिशय महत्वाचं आणि अतिशय माहिती मिळेल असं 2 तासाचं वेबिनार आहे, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनार. तुम्हाला जर ते वेबिनार अटेंड करायचं असेल, या चॅलेंजेसवरती मात करायची असेल आणि एक happiness, abundance, life of enjoyment आणि पीस ऑफ माइंडचं लाईफ जगायची इच्छा असेल तर या तुम्ही हे वेबिनार अटेंड करू शकता. फ्रीमध्ये हे वेबिनार आहे. व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस टाईप करा, तुम्हाला तिथे थोड्या वेळाने लिंक येईल, एक लिंक देईन मी, त्या लिंकने तुम्ही WhatsApp Group जॉईन करू शकता आणि तुम्हाला तिथे सगळे व्हॉट्सअपमध्ये सगळे प्रोग्रामचे अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर कॉमेंट बॉक्समध्ये येस जरूर लिहा. पुन्हा जाऊयात व्हिडिओकडे. Thank you so much. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण कोणाला फोर्सफुली आपल्या लाईफमध्ये ठेवू नाही शकत. It is next to impossible. त्याला फोर्सफुली म्हणजे आपण बऱ्याच वेळा ट्राय करतो, बऱ्याचशे लोक असे ट्राय करतात, अरे बोलणं, काय झालं, काय झालं, माझ्याकडून काय चुकलं का, आपलं चुकलं नसेल तरी किंवा समोरचा माणूस चुकीचा वागतोय हे आपल्याला कळतंय तरी सुद्धा आपण खूप व्हॅलिडेशनच्या ह्याच्यामध्ये असतो की मला कोणाची तरी गरज आहे किंवा मला त्या व्यक्तीची गरज आहे, कारण की आपण खूपच जास्त डिपेंडंट झालेलो असतो. तर आपण त्याला आपल्या लाईफमध्ये फोर्सफुली ठेवण्याचा प्रयत्न करतो त्या व्यक्तीला. पण मित्रांनो, हे जेवढं जास्त करायला जाऊन आपण तेवढं जास्त तो माणूस आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, त्याला तेवढं जास्त आपण ओव्हर इम्पॉर्टन्स देतो. त्यामुळं त्या व्यक्तीचं एवढं इम्पॉर्टन्स आपल्या लाईफमध्ये न ठेवता त्याचं महत्व आपल्या लाईफमधून रिड्यूस करा, त्याचं इम्पॉर्टन्स, आणि स्वतःला महत्व द्यायला सुरुवात करा. आपल्या स्वतःला इम्पॉर्टन्स द्यायला सुरुवात करा आणि स्वतःवरती फोकस करा.
rather than focusing on that person. कारण की लोक येत असतात आपल्या लाईफमध्ये आणि लोक जात असतात आपल्या लाईफमध्ये. असं परमनंटली फार रेअर असे मित्र असतात की जे खूप वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष आपल्या बरोबर राहतात. आणि जर तुमचं कोणी असं मित्र असेल तर मला जरूर कॉमेंटमध्ये कळवा की माझा असा मित्र आहे की जो मी 25, 30, 40 वर्ष झाले आम्ही बरोबर आहोत. त्याला तुमच्या लाईफमधून जायचंय ना, त्याला तुम्ही जाऊन द्या आरामाने. म्हणजे न त्याच्याबद्दल काही राग द्वेष करता किंवा न चिडचिड करता किंवा आपल्या स्वतःचा स्ट्रेस किंवा हे वाढवून न घेता किंवा न टेन्शनमध्ये येता त्या व्यक्तीला जाऊ द्या तुमच्या लाईफमधून बाहेर. आणि त्याच्यासाठी कुठल्याही परिस्थितीत मला नाही त्याला ठेवायचं म्हणून मी बदलणार, अरे तू प्लीज थांब, म्हणजे असं म्हणजे स्वतःला don't do that. त्याच्यापेक्षा त्या व्यक्तीला तुमच्या लाईफमधून जाऊ द्या आणि फोर्सफुली कोणाला आपण थांबवू नाही शकत. त्याच्यामुळं let that person go. बऱ्याच वेळा असं पण होतं की ती व्यक्ती जाते, पण मे बी ती व्यक्ती परत आपल्या लाईफमध्ये येऊ पण शकते. आपण we can wait, पण असं नाही व्हायला पाहिजे की आपण त्या व्यक्ती परत येण्याच्या आशेवरती जगतोय. Don't do that. आपण थांबू शकतो थोडा, म्हणजे वाट पाहू शकतो, म्हणजे पण असं नाही की कम्प्लिटली आपण त्या आशेवरतीच जगतोय की नाही ही व्यक्ती परत येणार आहे म्हणून. आणि जर तर त्याचा आपल्याला त्रास होईल फ्युचरमध्ये, तर तसं करू नका. म्हणजे थांबू आपण, टेक अ पॉज, थोडं थांबू शकतो आपण, पण डोंट असं आशेवरती जगू नका की नाही ती येणारच आहे परत माझ्या लाईफमध्ये. तर हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला त्यावेळेस खूप त्रास होत असतो. अशी जर खूप जवळची व्यक्ती ज्याच्याबरोबर आपण खूप टाइम घालवलाय, खूप डिस्कस केलंय, खूप बोललोय, हसी मजाक, आपण खूप चांगल्या मेमरीज आहेत, आणि ती जर व्यक्ती आता आपल्या लाईफमध्ये नसेल ना, तर आपल्याला खूप त्रास व्हायला लागतो. त्यावेळेस आपण काय करू शकतो, आपल्या ज्या फिलिंग्ज आहेत ना थोडंसं रिलीज करू शकतो. कारण की अदरवाईज त्या रिलीज नाही केलं ना तर त्याचा वाईट अफेक्ट होईल आपल्या बॉडीवरती, आपल्या माइंडवरती. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं जर्नलिंग करू शकतो, आपल्या भावनांना लिहून काढू शकतो. तर त्याच्याने एक आपल्याला चांगलं फील होईल. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ते म्हणजे की आपल्या स्वतःवरती फोकस करा. स्वतः व्यायाम किंवा आपले जे छंद आहेत ते जोपासा. नवीन फ्रेंडशिप्स पण आपण डेव्हलप करू शकतो. स्वतः बेसिकली मला सांगायचं काय की स्वतःवरती प्रेम करा. बऱ्याच वेळा आपण अशा ज्यावेळेस आपण कोणावर बरोबर खूप डिपेंडंट झालेला असतो त्यावेळेस आपण स्वतःला एवढं इम्पॉर्टन्स देत नसतो, स्वतःला एवढं महत्व देत नाही किंवा स्वतःवरती प्रेम एवढं नसतं करत जेवढं त्या स्वतः त्या व्यक्तीवरती करत असतो. मग ते आपलं फ्रेंड असेल किंवा कोणी पण, जे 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 अशी व्यक्ती आपल्या लाईफमधून निघून गेलेली आहे, त्या व्यक्तीला आपण खूप महत्व दिलेलं असतं आणि ती व्यक्ती समजून गेलेली असते की आता ह्याला किंवा हिला माझ्याशिवाय चालत नाहीये, तर त्या व्यक्ती त्याचा गैरफायदा घेऊ शकते. तर बॉटम लाईन किंवा सांगायचं तर एक नवीन सुरुवात परत होऊ शकते, परत नवीन सुरुवात होऊ शकते. आपल्या हॅबी म्हणजे चांगले छंद आपण डेव्हलप करू शकतो किंवा मे बी लाईफमध्ये अजून खूप काही सगळं संपलेलं नाही किंवा आयुष्य संपलेलं नसतं. नवीन मित्र पण परत तयार होऊ शकतात आणि नवीन नवीन गोष्टी आपण लाईफमध्ये परत नवीन स्वप्न, नवीन गोष्टी आपल्या लाईफमध्ये तयार होऊ शकतात. तर नवीन आपण म्हणू नवीन कॉन्व्हर्सेशन्स आणि न्यू फ्रेंड्स तयार होऊ शकतात. तर जस्ट because व्यक्ती आपल्या लाईफमधून गेले म्हणून आपण आता संपूर्णपणे एकदम कोलॅप्स, बरेचसे लोक असे होऊन जातात, त्यांना एकदम हर्ट होतं आणि एकदम त्यांना असं वाटतं की म्हणजे खूप they feel it, खूप वाईट वाटतं त्यांना. तर तसं न करता we can bounce back. हे जे आपण गोष्टी आता डिस्कस केल्या त्या मित्रांनो जर फॉलो केलं तर नक्कीच फायदा होईल. तर मी एक व्हिडिओ बनवलाय, टॉक्झिक रिलेशनशिप म्हणजे नेमकं काय, तर त्या व्हिडिओची मी इथं लिंक शेअर करतो, तुम्ही जरूर तो व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप काही नवीन गोष्टी त्याच्यामध्ये समजतील, तुम्हाला तो व्हिडिओ नक्की आवडेल. तर इथं त्याची लिंक दिली आहे, जरूर आत्ताच तो व्हिडिओ पहा. टॉक्झिक रिलेशनशिप म्हणजे काय, आपण ते एक प्रेम आहे, प्रेमाच्या नावाखाली आपण खूप वेळा बऱ्याचशा गोष्टी सहन करत असतो. जरूर तो व्हिडिओ पहा मित्रांनो. Thank you so much.